नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी तेलाची किटली ही अगदी हात न लावता क्लीन कशी करायची हे तुम्हाला मी दाखवत. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी ही किटली मी बऱ्याच दिवसापासून घासली नाही. चला तर मग मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला दाखवत आहे ही किटली अगदी क्लीन कशी करायची आहे. तर आता आपण ही तुम्हाला ही किटली दाखवते, बघा किती खराब तेलकट झालेली आहे. आता या ठिकाणी मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ती किटली बुडेल एवढं पाणी मी घेतलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता या पाण्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आणि एक चमचा धुण्याची पावडर टाकून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये, आणि एक लिंबाचा रस त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि ते लिंबाचं सालीसहित त्यामध्ये टाकून द्यायचं. लिंबाचा रस अगोदर पिळून घ्यायचा आणि नंतर आणि एक चमचा भरून धुण्याची पावडर टाकायची आहे. तर बघा मैत्रिणी, आता ह्या पाण्याला उकळी आली की ही किटली त्यामध्ये आपल्याला फक्त उकळून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येईल तेव्हा त्यामध्ये ती उकळवायची आहे. आता यामध्ये मी झाकण आणि त्यामधील पळी आणि किटली यामध्ये मी टाकून फक्त उकळून घ्यायची आहे, बाकी काही करायचं नाही त्याला आपल्याला. आणि अशा प्रकारे ती फिरवत राहायचं, कारण सर्व बाजूने त्याला ते उकळतं पाणी लागलं पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही किटली मी नंतर बाहेर काढून फक्त त्याला स्वच्छ साबण लावून धुवून काढली आहे, बाकी काही केलेलं नाही. किती स्वच्छ झाली ही किटली. तर बघा अशा प्रकारे आपण ही किटली अगदी 2 मिनटामध्ये ही किटली आपण अगदी स्वच्छ काढू शकतो. नंतर मग मी ती धुण्याच्या स्टँडवर अवघ्या 2च मिनटामध्ये ही किटली आपली सुकून जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.